मित्रांनो, तर बघा आता आम्ही आलेलो आहोत गोव्याच्या किनारी फिराय.
हा, बस बस बस.
आम्ही गोव्याच्या किनाऱ्यावर बसला.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
गोव्याच्या किनारे ग लावा का?
लाइट बिल आ जाएगा.
जल्दी वहां से हटो.
वो कसं करने वाला है करना.
ए चला चला, घ्या घ्या, आपली आपली पोच घ्या, चला. अरे बाबा
इकडे आता खायचं लक्ष नाही तुमच्या आईच्या दरिंद्री हल्ले वाटणं.
असं घातला आठ दिवस येणं होत नाही पुन्हा एकदा.
सुनबाई, कसं वाटायला गोव्याच्या किनाऱ्यावर?
चांगलं वाटायला.
हाण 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 हाण. हा, लठ्ठ्या कधी
कोणीतरी कुठे करायचं?
कोणी मारलं गाण्याला?
आणायला की हात असा केला की लागले त्याला.
बोलत आहे गोव्याच्या किनारे ग.
ए, बोट पाण्यात बुडल बर का.
ए गणू, आपलं गाव लय लांब आहे इथून,
पाणी कुठे?
तुला सांगता सांग.
चार दिवस लागतील गावाकडे यायला.
बसा बसा लवकर.
पाणी आहे का आधी?
अरे बस रे मी चल.
बसा.
हे बाबा, आपल्या बापाचे नाही.
म्हणून तर उचलायला लागले. कसं करते ते?
चला ए रेडी. ए चला ए झेडा.
असं असं नाही करत.
ए जानू चल.
तुझे तरी एक माझे तुला सांग.
ए ते
आपण तिकडं इकडं असं असं करत जायचं.
ए टँक्या मोबाईल घे इकडं.
तुझे तरी एक तुला सांगता सांग काय काय?
काय
ए गाण्या हो इकडे.
काय
काय झालं रे?
काय
इकडे बघ. ए काय झालं नेमकं मला सांगा.
ए, त्याला का हाणलं?
काय झालं?
किती दगड हाणले?
टोपी काढ अशी घालून काय झालंय सांगा आता आम्हाला. हा. काय झालंय सांग ना बरं
एवढा दगड हाता का?
मोठ्यानं सांग.
एवढा घाल असं सांगायचं.
हा, काय केलं तुला आम्ही ना?
तुझा मित्र आणले तुला आम्हाला आणले का?
ए तर हॅलो.
काय बाबा?
हाय हाय स्नेहा घोडके, स्नेहा घोडके बघा ताई.
आम्ही गोव्याच्या किनाऱ्यावर आलो.
नाचायला ते बी.
ठुमक ठुमक जा.
हा, चला रेडी.
ए इथे नाही, इथं आम्ही तिकडं कसं जास्त करता येईल मग.
कॅमेरा आहे, थांब. काचा कालाचा काचा कालाचा. ए खाली या, तिथं कुठं काय पडायचंय खाली.
तुझे दारी एक माझे दारी
फक्त हे जाण पाईप लावली पाहिजे.
उषा पाटील हाय.
या गोव्याची टंगा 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 टंगा
एक जण इथं आता, एक जण तिथं आता.
टँगा टँगा.
टंगा टंगा टंगा
कळालं का?
ए
नाटकं केली लय बदलून काढीन दगडांनी. टेंगा, टेंगा, टेंगा.
उगत नाही माय.
कोणा कोण ए डान्स मध्ये कोण कोण आहे?
पाण्यामध्ये डबा डबा आणि
काय
मग घ्या. ए आधी खाली उतर.
तिथं कसं काय आल्यानं मागू.
हा शेतामध्ये आलेले आहोत सगळेच.
जमतंय का वरी करायला?
नाही, अंकल लोक तिथं काय असं मी
हे बघा पलीकडे आपलं शेत आहे, इथे एक बोट आहे, तिकडे असं सुंदर असं पाणी, कुणी मासे पकडतंय तिकडे.
तू मागे जा, गाणं मध्ये घ्या.
तो का नाना नाही पाण्यामध्ये मासे पकडतेत.
उडी करायचं नाही, खाली करायचं.
मित्रांनो, तिकडं बीच बघा,
हागलंय.
असू दे.
बीच बीच दाखवा ना गोव्याचा तिकडं हो.
हा ही बघा गोव्याचा बीच. ही बघा आता इकडे दिवस का नाही सनसेट, सनसिटी काय म्हणते, सनसिटी काहीतरी असते ना ते तसलं सनसेट सनसेट.
चला ए यार तुम्ही काय गं? सनसेट.
हे बघा सनसेट आमच्या इकडे बघा कसा दिसतंय एक नंबरचा.
ए अरे चार्जिंग दोन टक्के राहिली.
नवरदेव का नाही पोरगी बघाय गावाकडे गेलाय.
टांगा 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 टांगा.
हा रेडी.
Camera roll silent.
ओय सीन कसला भारी आलाय बघा ही.
ए गाड्या ते पलीकडला एक दगड नको, तुझ्या पायापासला एक दगड काढ.
दगड नको रो. मी दोन नंबरला इथे
अरे खरं सीन बघून कसला भारी आलाय.
दोन नंबरला.
हा रेडी.
हो, घ्या ना व्हिडिओ.
Camera roll.
हा रेडी.
थांबा लाईव्ह चालू होता आपण. हा मुरलेला रोहित शर्मा.
काय
चुकलाय चुकलाय. दगडात करायला नाही, थांबा एवढं.
तुम्हाला काय सांगितलं होतं?
बरोबर आहे.
माग जाऊन इकडे इकडे हात जोडायचे तर
मला
ए डायरेक्टर काय सांगते ते नीट ऐका की.
लयच मोठा आहे.
रात्री तीन तासांना शिकवलं या.
मग
कॅमेरा रोल.
लय पटपट करू नका. काही तर कुठे ड्युटीला जायचं नाही आपल्याला. आज शिकवायचं. चांगलं गाणं देऊ.
बरा बरा, तुम्ही आधी हीच नीट करा.
हा रेडी. आधी मागे खाली बसा तुम्ही, पडाली साऊंड पडाली. गाण्या खाली बस बावडे.
गाण्या
हा रेडी.
रड्या,
गप थांब जरा.
ready camera rolling.
Yes sir, hi hi.
हा ऍक्शन.
काय गजान डान्स केला एक नंबर वा.
तुला हातात हात देतो आता मी. वाघ हा तुला रात्रभर शिकवला की रे लेकरा.
आला का नाही?
काय तिसरंच करीत बसलोय. चार्जिंग संपली माझी सगळी.
कसं केलं रे
कुठे गेला रे बघ.
हा तुम्ही दोघे करा, चला तुम्ही दोघे करा आता.
ए तुझा मोबाईल कुठं आहे? तुझा मोबाईल कुठं आहे?
रोहन व्हायला लगेच चिटकले बघा धनेगावच्या बीचवर आहोत का? अरे या रोहन चिटकाला बघ.
ए, इकडे.
तुला गोव्याचा बीच बघायचा का? दाखवा त्याला.
रेडी घ्या लवकर.
त्याला एकदमच नसतंय लाईव्ह यायला.
बघ रोहन गोव्याचा बीच बघ, दिसला का?
येडिया
कसा आहे सीन?
गजा जा ना जा ना.
कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
लाव की.
ऍक्शन. ए तुझे हे कुठं पुढं पळत येईल.
नीट.
हा, कॅमेरा रोलिंग, ऍक्शन.
त्या गोव्याच्या बाजारानं आता
स्टाईल मध्ये.
आता अंकले माझं एकटं तिघं तर येतच नाही.
काय केलं की हो?
हे तिघाचा लय भारी येतोय लगेच.
तिघं तर येतच नाही. तुम्ही तर येत नाही.
वन मिलियनचे वन मिलियनची पार्टी आम्हाला पण पाहिजे. स्नेहा गोडके ताई म्हणतात आम्हाला वन.
महिना झाला.
तुम्ही नक्कीच गावाकडे आल्यानंतर तुमची पार्टी तुम्हाला मिळून जाईल.
नक्कीच या सगळेजण आमच्या तळ्यातले मासे खायला या.
आणि ह्याच बीच वरती पण ह्याच बीच वर.
आणि ती पण ह्याच बीचवर बघा, ह्याच बीचवर. अहो का इकडे आपली कोप, ही नाव.
इथं ही स्टेप घ्या इकडे.
अहो का इकडून आता ताजे ताजे मासे नाना घेऊन आलेले आहेत.
ए आद्या, चार्जिंग किती आहे तुझ्याकडे?
दोन टक्के.
हा.
नाना कोणा कोणाला दिसत पाण्यामध्ये बघा मासे पकडता नाही. लवकर लवकर कमेंट करा.
मित्रांनो.
हातामध्ये देऊन हातामध्ये देऊन डायरेक्ट हे घ्या असं असं. ते काय डायरेक्ट ते. हो.
ए गुलाबी साडी तुझी.
ए तू नाही का शिकली ते असे करून असं करून करायचं तसं कर बरं.
म्हणजे ही का?
हा हा, तसं ती घ्यायचं. हा ती घ्या.
ही तर आधारची टेप आहे ना.
ती घ्या असं फिरत फिरत घ्या बरं. ए ती अशीच बरोबर आहे म्हणले तर हेच घे मोबाईल.
मोबाईल काढ.
बाबा रील्स रील्स स्टार आदिनाथ. अडकल जाणार.
थांबा थांबा, दगड घाल द्यायला. चार्जिंग त्यांनी नाही ना दिलं.
मध्ये बाबा.
त्याला
आवाज बंद कर, इकडे कॉपीराईट पडेल मला.
राहू दे की चालू.
कॉपीराईट पडले की दगड घालतो तुझ्या टोकऱ्यातून. कशी पण घटना कशी असती.
आता ती रोहित शर्मा बी नाही. इन्स्टॉल नाही, इन्स्टॉल पाठवलेला आहे.
होय?
काय त्याचं आंबडकर घराला बघायला.
चला इकडे आता एक नाना कुठं मासे किती पकडले बघ लवकर, तो पळ दाखव म्हण हसा. हा बघा मित्रांनो, आमच्या नाना किती मासे पकडले म्हणा. म्हण इकडे बोल.
बघा नमस्कार ना, नमस्कार मित्रांनो. नानाने बघा मासे किती पकडले. तो का तिकडं, तो का तिकडं नाना पकड पकडायले तर जाळे आपले ही मासे. नाना इकडे या. नाना लय नाना लय खुश आहे का त्यांना पाच किलोच्या चिलाप्या पडायला तर सारखं जाळ्याने. नाना लय खुश आहेत. पुढे चला जरा, पुढे चला
आधी आवाज कसा घुमतोय बघा.
नाना.
असं वरी करा ना.
प्रभू मित्रांनो,
तर मित्रांनो, कसा वाटला आमचा गावठी गोवा बीच? लवकर लवकर कमेंट करा बरं, कोणा कोणाला आवडला ते.
हा, घ्या घ्या.
थांब जातो जरा, थांब जरा. याला सांग रे, हे लय डोसकं खायले माझं आता.
गणेश रील्स.
ए गाजिया,
हा, ती नवीन कला असते रोहन. आमच्या गावच्या मच्छीचं नाव
हा, कॅमेरा रोलिंग. हा, ऍक्शन.
वांबट, बळू, मिरगल, कतला, राहू, कोळंबी, चिलापी, चालटी, ढिबरी, लय लय मासे आहेत, लय प्रकार आहेत आमच्या तळ्यामध्ये. पण आमची सगळ्यात सर्व सर्वात टेस्टी आणि अं, चांगली मासे म्हणलं तर कतला आणि वांबट ह्या दोन माशाला जास्त भाव असतो आमच्याकडे.
नवीनच का काहीतरी नवीनच नवीनच का?
हा.
गाय दारा तू बालिका.
या ही स्टेप.
हे लय भारी वाटते रे मध्ये त्यांच्या त्या मधून गोल त्यांचा गराटा घेऊन नकोशी मधून जाणार.
वाढ वाटायला लागली.
डायरेक्टर काय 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 करायचं?
हा, camera rolling, action.
आपल्या मनासारखं नाही होईल, मनाविरुद्ध होईल. मध्ये जाऊन पाण्यातून नाना मासे घेऊन प्ले करीत राहा. नाना थांबा, मी यायलो.
Ready, camera rolling, action.
इच्छा तुझे मनी ये गो माझे ध्यानी, न सांगता समजले का?